दोन्ही मॅडम यांनी आता इथे भाषणे केले, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिली. शाळेच्या या कार्यक्रमाला बघून मी खरंच सांगतो मॅडम, मी सुद्धा भारावून गेलो की एक वर्षापूर्वी आपण जो कार्यक्रम झाला होता त्यावेळेस तुम्ही आमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आणि आम्ही तुमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. परंतु मी तुम्हाला खरंच सांगतो की आता आम्हीच कुठेतरी कमी पडलो असा मला भास होऊ लागला. परंतु आपण ज्या आपण अपेक्षा इथं आमच्याकडून ठेवलेल्या आहे, मी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करेन. एक चांगल्या पद्धतीने आपण इथं नियोजन केलं, शाळेसाठी परसबाग इथं उभा केला आणि मी मुलांमध्ये एवढा फरक बघू लागलो की यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आणण्याचं आपण एक काम केलेलं आहे. आणि जर बाहेरच्या जर लोकांनी इथं येऊन जर बघितलं त्यांना वाटणार नाही की ही जिल्हा परिषद शाळा आहे म्हणून. आणि आपले जे मुलं आज ज्या पद्धतीनं आपण इथं त्यांच्यासाठी मेहनत करतात, त्यांना शिकवतात आणि त्याच पद्धतीनं हे मुलं घडत आहेत. आणि हा एक कोरा फळा आहे, याच्यावर तुम्हाला जे गिरवायचं जे लिहायचं ते लिहू शकतात. परंतु मला सुद्धा मुलांविषयी अशी एक खात्री वाटू लागली की नक्कीच तुमच्या माध्यमातून शाळेचं आणि गावाचं नाव हे मुलं मोठ्या केल्याशिवाय राहणार नाही. याच्यामध्ये तुमच्या सर्व टीमचा सिंहाचा वाटा आहे. मी आताच आपले कराटे सरांनी त्यांची जी टीम गेली होती आणि जिल्हा स्तरावर टॉप टेन मध्ये जर आपली शाळा येते तर ही याची नांदी आहे की आपण महाराष्ट्राच्या लेवलवर सुद्धा जाण्यासाठी पुढच्या वर्षभरात किंवा दोन वर्षामध्ये महाराष्ट्र लेवलला पात्र राहू. माझी एक माफक अपेक्षा.